नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 22. अलिबागला जायचं सगळ्यांचं निश्चित झालं. वेगवेगळ्या गाडीने जाण्याऐवजी सगळ्यांनी एकाच गाडीने जायचे ठरलेले. त्यासाठी एक प्रायव्हेट मिनी बसही बुक केली. एका दिवसाची साधीशी ट्रिप होती, पण मूड चेंज होण्यासाठी तेही आवश्यक असते. वर्षभर कॉलेज आणि अभ्यास करून सगळेजण वैतागले होते. चला तर मग परवा निघायचे आहे, सगळ्यांनी वेळेवर पोहोचा, नाहीतर यायला उशीर होईल, विहान सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देत म्हणाला. टिफिन आणायचे आहेत का? पायलने विचारले. काही नको, बाहेरच खाऊया एक दिवस, रोनक म्हणाला. हो ना, खाण्यापिण्याचा कोण वागवत बसणार उगीच, रिद्धी म्हणाली. तू का गप्प गप्प आहेस गौरी? संकेतने विचारले. काही नाही, असंच. तुला नाही आवडत आहे का अलिबाग? तसं असेल तर सांग, दुसरे ठिकाण ठरवूया, सृष्टी म्हणाली. आता जास्त मतांनी ठरलंय ना अलिबागला जायचं, आता काही ठिकाण बदलायचे नाही, यश म्हणाला. गौरीला तर त्याच्या बोलण्याचा रागच आला. आवडेल मलाही अलिबागला जायला, गौरी वरवर हसत म्हणाली. सगळेजण रिद्धीला जास्त भाव देतात असं तिला वाटायचं. आधी तिला यश लाईक करायचा ते तिला माहीत होते, त्यामुळे तिला रिद्धीबद्दल जास्त जेलस फील व्हायचे. रिद्धीला मात्र गौरीच्या मनात असे काही असेल असे मुळीच वाटत नव्हते. ती नेहमीप्रमाणे यशसोबत मस्ती मजाक करायची. अलिबागला जायला सगळेजण वेळेवर जमा झाले. गौरी मात्र अजून यायची होती. यश तिला पुन्हा पुन्हा फोन लावत होता, पण ती उचलतही नव्हती. बऱ्याच वेळाने तिने फोन उचलला. अगं किती वेळ आहे अजून यायला आणि फोनही उचलत नाहीस ते, यश वैतागत म्हणाला. सॉरी यश, मी नाही येणार. का का नाही येणार आहेस? आणि हे सांगणार कधी? आम्ही तुझी कधीची वाट बघत आहोत, यश रागातच बोलला. माझा मूड नाही आहे यायचा, गौरी म्हणाली. असा अचानक वेळेवर मूड बदलायला काय झालं? ते काही नाही, तू लगेच येते आहेस, आम्ही सगळे वाट बघत थांबलो इथे, यशने बोलून फोन ठेवून दिला. काय रे यश, ती का नाही येत आहे? रिद्धी म्हणाली. मलाही माहीत नाही, मूड नाही म्हणाली, यश जरा चिडूनच बोलला. चला आपण जाऊया, तिला नसेल यायचं तर. नाही येणार, यश म्हणाला. अरे असं कसं, तू फोन लाव, मी बोलते तिच्याशी, रिद्धी म्हणाली. नको, असू दे, मी तिला न्यायला जातो आणि घेऊन येतो. यश बाईक घेऊन तिच्या घराकडे निघाला. 15 मिनिटांच्या अंतरावर होते तिचे घर. हे असं अचानक काय झालं या गौरीला? आणि कुणाला सांगायची काही पद्धत आहे की नाही? आपणच मूर्खासारखी तिची वाट बघत बसलोय, रोनक वैतागत म्हणाला. ट्रिपचं ठरलं त्या दिवशी पण ती फारच अलिप्त वागत होती. तिच्या चेहऱ्यावर मला कुठलाही उत्साह दिसला नाही. यश आणि तिचं नवीन नवीन नातं आहे, तिला तर उलट जास्त उत्साह असायला पाहिजे, प्राची बोलली.
घरी काही प्रॉब्लेम झाला असेल, पण इन्फॉर्म तरी करायला पाहिजे होतं, नुपूर म्हणाली. असू देत आता, घेऊन येतोय ना यश तिला, मे बी दोघांचं काही बिनसलं असेल, रिद्धी म्हणाली. असंही असेल कदाचित, पण मी एवढी घाईघाई लवकर आवरून आले आणि इथे एवढा वेळ थांबावं लागतंय, सृष्टी म्हणाली. तू एकटीच नाही आलीस, आम्ही सगळे पण आलो, विहान म्हणाला. अरे तू पण आलास का? सृष्टी त्याच्याकडे डोळे बारीक करून बघत म्हणाली. का दिसत नाही तुला? चांगली 5 फूट 7 इंच उंची आहे. हॉस्पिटलमध्ये जाऊन बघ, चष्मा लागत असेल. एवढा मोठा दृष्टीदोष म्हणजे, विहान म्हणाला. चांगले आहेत माझे डोळे, चष्म्याची काही गरज नाही. मग तुझं आजूबाजूला लक्ष नसेल, विहान म्हणाला. आता संकेतशिवाय दुसरं कोणी दिसणार कसं म्हणा, रोनक तिची गंमत करत म्हणाला. आता तुझ्या पोटात का दुखतंय बाबा? तूही बघ कोणीतरी फक्त तुलाच पाहणारी, ती पायलकडे कटाक्ष टाकत म्हणाली. किती मोलाचा सल्लाच दिलास गं, तुझ्या या सत्याने माझ्या आयुष्याचं कल्याण होईल, रोनक म्हणाला. मला कशाला वेळ दवडतोस, बोलून टाक की पटकन, ती रोनकला म्हणाली. असं म्हणतेस? थांब, आज समुद्रकिनारी विचारतोच तिला, रोनक डोळे मिचकावत म्हणाला. पायल नुपूरसोबत बसली होती म्हणून तिचे काही लक्ष नव्हते. अरे पण ही गौरी आता अजून किती वेळ लावणार आहे? यशला जायला जवळजवळ 1 तास झालाय, संकेत म्हणाला. येतील रे, कूल डाऊन, आणि आल्यावर तिच्यावर फार प्रश्नांचा भडीमार करू नका, रिद्धी म्हणाली. देखो वो आ गए हिरो हिरोईन, विहान बोलला. यशने गाडी पार्किंगमध्ये लावली आणि गौरीला घेऊन ग्रुपजवळ आला. चला बसा लवकर आपापल्या जागेवर, संकेत सगळ्यांना म्हणाला. सगळ्यांनी बसमध्ये चढून आपापल्या जागा घेतल्या. सृष्टी आणि संकेत एका सीटवर बसले होते. यश आणि गौरीही जवळजवळ बसले. पायल आस्थाजवळ बसली होती, त्यामुळे रोनक नाईलाजाने विहानजवळ जाऊन बसला. गाडीत गाणी सुरू होती, त्यावर काहीजण डान्सही करत होते. गौरी आताही थोडी नाराजच बसली होती. विहान आणि संकेत नाचत होते. यशलाही ये म्हणून आग्रह करत होते. ये जवानी दिवानी है मधले गाणे सुरू होते. संकेत आणि विहान सोबत नुपूर, सृष्टी यांनीही ताल धरला होता. सगळेजण डान्स करत होते आणि भरपूर एन्जॉय करत होते आणि 5-6 जण अगदी तल्लीन होऊन होऊन नाचत होते. पण गौरी मात्र आणखीनच गाल फुगवून बसली होती. रिद्धीचे यशसोबत नाचणे तिला अजिबात आवडले नव्हते. रोनक पायलला नाचायला ये म्हणून आग्रह करत होता, पण ती मात्र नाही म्हणाली. आता रोनकही त्यांच्यात सामील झाला. अलिबागला येईपर्यंत नुसती धिंगाणा मस्ती चाललेली. सगळेजण ट्रिप एन्जॉय करत होते, फक्त एक सोडून. बस पोहोचली एकदाची अलिबागला. तिथलं निसर्गरम्य वातावरण मस्तच वाटत होतं. सर्वजण गाडीतून उतरून चालायला लागले होते. गौरी सगळ्यांच्या मागून उतरली. यश तिच्यासाठी थांबला होता, पण ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत प्राचीसोबत चालू लागली. काय गं, या गौरीला काय झालंय? अशी का रुसल्यासारखी दिसते? नुपूर सृष्टीला विचारत होती. असेल काही कारण, आता ती नीट बोलतच नाही तर विचारणार तरी कसे? सृष्टी म्हणाली. मला वाटतं ती रिद्धीमुळे अपसेट झाली आहे, नुपूर म्हणाली. का, रिद्धीचे भांडण झाले का तिच्याशी? नाही गं, रिद्धीने सांगितले असते. ती असं डान्स करायला उठली तेव्हा गौरीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. माझे लक्ष तिच्याकडेच होते, नुपूर म्हणाली. यश रिद्धीला त्याची बेस्ट फ्रेंड मानतो ना, सगळे आहेतच दोघे बेस्ट फ्रेंड. कदाचित गौरी जेलस फील करत असेल, सृष्टी म्हणाली. पण या दोघांमध्ये तसं काही नाही. किती मागे लागला होता यश तिच्या, पण तिला नाही इंटरेस्ट. गौरीने बहुतेक भलताच समज करून घेतलाय, नुपूर म्हणाली. नाही तर काय, तुम्ही दोघीच तिकडे काय खुसूरफुसूर करताय ग? विहानने आवाज दिला. हो आलोच, दोघी एकसाथच म्हणाल्या. रोनक मात्र आता पायलच्या मागे मागेच होता. त्याला आज कसेही करून पायलला प्रपोज करायचे होते. प्राची, नुपूर, आस्था, विहान आणि रिद्धी यांचा एक ग्रुप, सृष्टी, संकेत यांचा दुसरा ग्रुप, यश आणि गौरी यांचा तिसरा आणि पायल आणि रोनक यांचा चौथा ग्रुप. रिद्धीच्या ग्रुपची हसी मजाक चालली होती, तर बाकी तीन ग्रुपमध्ये रोमॅन्टिक वातावरण होते. पायलला रोनकसोबत थोडे अवघडल्यासारखे होत होते, पण तरीही त्याच्यासोबत मात्र हवी हवीशी वाटत होती. दोघेही खूप जवळजवळ होते. आधीच मुरुड जंजिरा पाहायला निघाले. थोड्या थोड्या अंतरावर सेल्फी घेण्याचे काम चालू होते. ऐतिहासिक वास्तू बघताना एक वेगळाच उत्साह होता. पायलची एका दगडाला ठेच लागून ती पडणार होती की रोनकने तिला सावरले. त्याचे हात तिच्या कमरेवर होते. पायल तर मोठा करंट लागल्यासारखे झाले. कसेबसे सावरत ती उभी राहिली. बाकी सर्वांचे लक्ष तिकडेच होते. सगळेजण तिला हसायला लागले. काय गं, तू नेहमी नेहमी का पडतेस? रिद्धी हसत म्हणाली. पायलने मात्र लाजून मान खाली घातली. तिला माहीत आहे मी सावरणार आहे म्हणून पडते ती, रोनक म्हणाला. ओ खरंच का गं पायल? नुपूर चिडवत म्हणाली. पायलला काय बोलावे ते सुचत नव्हते. बिचारी लाजून गेली. रोनकची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. पायल, माझे हे नीरस आयुष्य तुझ्या छुमछुम आवाजाने संगीतमय करशील का? माझ्या आयुष्यात प्रेमाचा रंग भरशील का? मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, तूही माझ्यावर करशील का? रोनक गुडघ्यावर बसून एका दमात सगळे बोलून गेला. पायल तर ब्लँकच झाली, कारण तो सर्वांसमोर असा प्रपोज करेल हे तिच्या ध्यानीमनीही नव्हतं. ती शॉक होऊन त्याच्याकडेच बघत होती. पायल, हो म्हण, सगळेजण एका दमात ओरडले. तशी ती भानावर आली आणि दोन्ही हाताने आपला चेहरा झाकून घेतला.
अगं काहीतरी उत्तर दे, माझे गुडघे दुखायला लागलेत, रोनक लहानसा चेहरा करून पण गालात हसतच म्हणाला. तिचा होकार तिच्या लाजण्यातून स्पष्ट दिसत होता. पायलने चेहरा झाकूनच मान हलवत हो म्हटले. रोनक पटकन उठून तिला मिठीत घेतले. तिनेही लाजून त्याच्या मिठीत चेहरा लपवला. शुकशुक, आम्ही पण आहोत इथे, रिद्धी म्हणाली. अरे थोडी प्रायव्हसी द्या की आम्हाला, कशाला थांबलात, रोनक म्हणाला. त्याच्या बोलण्याने पायल मात्र त्याच्या मिठीतून बाजूला झाली. सार्वजनिक जागा आहे ही, आला मोठा प्रायव्हसीवाला, रिद्धी त्याच्या पाठीत धपाटा घालत बोलली. आ गए प्यार के दुश्मन, तो रिद्धीकडे एक लुक देत म्हणाला. पायल थोडी समोर निघून जाणारच होती की रोनकने तिचा हात पकडला. पायलने वळून त्याच्याकडे बघितले. तो डोळ्यांनीच तिला थांब अशी विनवणी करत होता. या तुम्ही, आम्ही आहोत पुढे, आणि काही दुश्मन नाही बरं, सपोर्टरच आहोत आम्ही, नुपूर म्हणाली. यार हे तिघेही एंगेज झाले, आता मी एकटा पडलो, विहान आपल्या चेहऱ्यावर गरिबी बिचारे भाव आणत म्हणाला. का रे, तुला अजून कुणीच सापडली नाही, नुपूर म्हणाली. नाही ना गं, मुली मला काही भावच देत नाही, तो नाटकी चेहरा करत म्हणाला. काय भाव आहे रे तुझा, आस्था म्हणाली. काय? विहान प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. अरे तुला कुणी भाव देत नाही म्हणालास ना, नेमका भाव काय आहे तुझा ते तरी कळू दे, आस्था नुपूर आणि रिद्धीला टाळी देत म्हणाली. घ्या टिंगल करून गरिबाची, हमारा भी वक्त आएगा तब देख लेना, विहान म्हणाला. चल रे, पुरे झाली आता मस्करी, माहीत आहे आम्हाला तुझ्या हृदयाच्या दरवाजावर खटखट करणारी अजून भेटली नाही ते, रिद्धी म्हणाली. कसं काय अचूक ओळखतेस ग? तूच ग, तूच आहेस जी मला समजून घेऊ शकतेस, विहान रिद्धीला डोळा मारत म्हणाला. आता माझ्याशी फ्लर्ट करायला लागलास, थांब तुला दाखवतेच. रिद्धी त्याला मारायला हात पुढे करणार की विहान समोर पळाला आणि त्याच्या मागे रिद्धी पळाली. नुपूर, सृष्टी, पायल ओरडत होत्या, अगं थांब पडशील, पण ती कुठे ऐकते आणि पुढे जाऊन धडकली. पडणारच होती की कुणीतरी मजबूत हातांनी सावरले. तिने घाबरून गच्च डोळे मिटून घेतले. कोण असेल बरे सावरणारा, ओळखा पाहू. कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.